एक पण गेला का दुसरा पण येतो, बरोबर आहे का नाही? बालपण गेलं की तरुणपण, तरुणपण गेलं की आणि म्हातारपण गेलं की सरपण. हा पण आपण मिटूस तर हा पण आपली पाठ सोडत नाही, लक्षात घ्या. बालपण, बालपणामध्ये काय मिळवायचंय माणसाला? या छोट्याशा जीवाला काय मिळवायचंय? बालपणात काय मिळवायचं नाही, त्याच्या डोक्यात एकच असतं, खेळायचंय. चांगलं खेळणं पाहिजे, खेळायचंय. गावातली यात्रा असावी आणि ती आई त्या बाळाला घेऊन यात्रेत जाते. आता त्या लेकराला जेसीबी आवडतो. जेसीबी, हो, जसं माहीत नाही, माहीतच नाही तुम्हाला जेसीबी. ती आई म्हणली, बाई जेसीबी चालवतंय का काय मोठ्यापणी कोणाला माहिती आहे, कारण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, आहे की नाही? आई तो जेसीबी दे. आता ती आई गरीब होती, गरीब परिस्थिती तिची. तिने यात्रेला येताना 250 रुपये आणलेले होते, पुरुष वर्ग. ती म्हणली, भाऊ कितीला आहे जेसीबी? तो म्हटला 250 रुपयाला. ती म्हणली, आता हे 250 रुपये जेसीबीला देऊन घरी जायचं का? काही खायचं प्यायचं काहीच नाही का? कारण काय होतं ना, ज्याच्याकडे पैसा नाही त्याला त्याची लई किंमत असते हो. गरिबी आणि श्रीमंती या नाण्याच्या दोन बाजू आहेत. आता पैसा कमवावा की कमवू नये हा लय मोठा प्रश्न आहे. मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए, मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए, लेकिन जिंदगी का सारा वक्त निकल गया कागज के टुकड़े कमाने के लिए. क्या करोगे दोस्तों इतना कमा कर, ना कफन में जेब होती है ना कब्र में अलमारी. मौत तो रिश्वत नहीं लेती, इथं काही वशिला चालत. नंतर मनाला प्रश्न विचारला, पैसा कमवावा की कमवू नये? चिंतन केल्यानंतर काही गोष्टी लक्षात आल्या. धर्मार्थ, काम आणि मोक्ष, त्यातला अर्थ म्हणजे पैसा आहे. पैसा कमवणं हा पुरुषार्थ आहे. पैसा कमवावा, आपल्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा, पण एक रुपया कोणाच्या तळहाताचा नसावा, आणि मग तो पैसा आपल्याला सुख देतो महाराज. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास
उदास विचारे वेच करी हो, उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी हो, उदास विचारे वेच करी. उत्तमाची गती तो एक पावे, उत्तमाची गती तो एक पावे, उदास विचारे वेचकारी हो, उदास विचारे वेचकारी, उदास विचारे वेचकारी, उदास विचारे वेचकारी.
चांगल्या मार्गाने असावं, पैसा खूप कमवावा, खूप श्रीमंत व्हावं, पण चांगल्या मार्गाने. उगा याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात, आणि सगळ्या पापाच्या टोप्या, काय उपयोग काय आहे त्याचा? काय उपयोग नाही. चांगल्या मार्गाने भरपूर श्रीमंत व्हावं. आणि तिच्याकडे पैसा नव्हताच. एक सांगू का, ज्याचं पोट रिकामं आहे, जो उपवाशी आहे, ज्याचं पोट भरलंय त्याला उपवाशी माणसाची किंमत नाही कळणार. लक्षात घ्या. जो एसीच्या गाडीत फिरतो कदाचित त्याला पायी चालणाऱ्याचं दुःख नाही कळणार, आहे की नाही? ज्याचं त्याचं दुःख ज्याला त्याला माहिती, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे, बरोबर आहे की नाही? ती म्हणली बाई 250 रुपयाला ही जेसीबी एवढी एवढी. ती म्हटली बाबा मुळात 250 रुपये माझ्या कमी कर ना. तो मुलगा म्हटला मावशी एक काम करा, 50 रुपये कमी द्या, 200च्या कमी नाही. तोपर्यंत ते पोरग रडू रडू वैताग आला त्याला. ते म्हणतं मम्मी जेसीबी दे नाही तर लोळू का? हे लई डेंजर असते महाराज, हे इतके डेंजर विचारू नका. लोळू का? ती म्हणली लोळू नको, गावातली यात्रा आहे, कोणी पाहिलं तर नाव ठेवतील, तुझा बाप मरणाचा मारील म्हणली मला रात्रीचं, तुला माहिती का काही घरी गेल्यावर सोय नाही माझी, गप बस गप थांब म्हणली जरा, ओ घ्या 200 रुपये द्या जेसीबी. ते लहान लेकरानं तो जेसीबी घ्यावा, प्रचंड त्याला आनंद व्हावा, त्याला काय गरज आहे, पैसे आहे का नाही आहे, काय गरज आहे का? ते लहानपण असं आहे, आपण म्हणतो ना देवा लहान राहिलो असतं तर बरं झालं असतं. या मुलांकडे पाहिलं की काय नाही, पाप पुण्य खरं खोटं टेन्शन काय नाही, खायचं आणि खेळायचं, काय टेन्शन नाही महाराज. लहानपण फार गोड. आता ते जेसीबी हातात घेतं, घरी जातं, बस एवढं जेवण करताना सुद्धा जेसीबीला कोणी हात लावला तरी हात उगारतो महाराज, हात लावायचा नाही, कारण त्याला असं वाटतं ते छोटेसे जेसीबी त्याचं आयुष्य आहे की काय. ते झोपल्यानंतर स्वतः जेसीबीला असं हात टेकूनच झोपणार, कोणी घ्यायचा नाही. पार त्या जेसीबीचा एक पार्ट ना पार्ट बाजूला होत नाही तोपर्यंत ते त्याला सोडत नाही. ऐका ना, ही लहानपणाची मिळकत आहे. आता तारुण्याची काय मिळकत आहे? तरुणपणी सध्या तर एकच आहे, एक तर लग्न झालं पाहिजे आणि दुसरं पैसा खिशात असला पाहिजे, बरोबर आहे की नाही? लई अवघड आहे महाराज. आणि बहीण गावात दिलेली होती, आता लग्नासाठी काय काय डोकं लावतात ऐका. आणि ते पुण्याला, आता नगर जिल्हा बरं का, माझं माहेर नगर जिल्हा आहे, जास्त राहायला आता आळंदीला. आणि आता आमच्या तिकडे असं आहे, पुण्या मुंबईला पोरग गेलं काय एवढी म्हणता लग्न करायचं असेल तर पुण्याला मुंबईला जाऊन चिकट, बाकी डोक्यात नाही काय. लग्न होस तरी तरी पोरग गेलं पुण्याला, आलं वापस. मामा गावातच. मामाने विचारलं, काय रे कस काय नोकरी? चांगली आहे मामा. पगार? बरा आहे मामा. बरं लग्न बिग्न करायचं की नाही? करायचं ना मामा. मुलगी पाहिली का नाही? पाहिली ना मामा. कोणाची आहे? तुमची. तो मामा मला चप्पल पाहिली का पायात? माझी मुलगी बहीण गावात दिली, सगळं काही झालं, आता नाही देणार, आता मुलगी देणार नाही. भाचा लय डेंजर महाराज. भाचा म्हणला कशी मुलगी देत नाही मी पाहतो ना. आणि मामाला लय राजकारणाचा नाद. ज्या वार्डातून मामाने फॉर्म भरला त्याच वार्डातून भाच्याने फॉर्म भरला. काय बघता महाराज? मामा म्हणला मी निवडून येण्यासाठी एवढं सगळं चाललंय माझं, आणि तू फॉर्म का भरला? काय पाहिजे तुला? तू काय निवडून येणार आहे का? तो म्हणला मी निवडून नाही येणार, पण तुमची मतं नक्की खाणार आणि तुम्हाला पाडणार. बाकी मला काय करायचंय, मला निवडायचं काय घेणं देणं नाही, पण तुम्ही निवडून नाही आले पाहिजे. अरे बाबा असं करू नको, अरे तू बहिणीचा मुलगा आहे. हा मी तेच सांगतोय, मी तुमच्या बहिणीचा मुलगा आहे. मग तुझं म्हणणं काय? काय म्हणणं नाही, फक्त तुमची मुलगी द्या, फॉर्म संध्याकाळी माग. पाहता काय महाराज, मामाला मुलगी द्यावी लागली. लक्षात येत आहे तुमच्या? मामानं मुलगी दिली, लग्न झालं, माझा विषय संपला. अरे तारुण्यातली आजकालची मिळकतच ही आहे की एक तर लग्न झालं पाहिजे, दुसरा पैसा कमवला पाहिजे. आज पैसा नसेल तर लोक नीट राम राम करत नाही, जय हरी सुद्धा करत नाही महाराज. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. पण मगाशी मी तुम्हाला सांगितलं, पैसा हा चांगल्या मार्गाने कमवला.